नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी लॉग चॅनलमध्ये. तर दिवाळीनंतर आपला छोटेसे व्हिडिओ यायला आता सुरुवात होईल, कारण धावपळीत तर काही जास्त जमत नव्हतं व्हिडिओ टाकायला. आणि आता संपला आहे घरातला फराळ, तर म्हटलं घ्यावीत गरमागरम अनारसे काढून. तर सुरुवातीला मी नैवेद्यापुरतीच अनारसे बनवली होती आणि मग फराळ संपला की पुन्हा काहीतरी गोड खावंसं वाटतं, मग पाहिजे तसे गरमागरम काढून घेते. आणि बघू शकता छान अशी जाळीसुद्धा पडली अनारसाला. आणि ही आहे छोटीशी आपली बाग आणि आपल्या बागेमध्ये आयुर्वेदिक असे कामाचे तरीच पाहिजे ते झाडं आहेत आपल्याकडे. तो आहे गवती चहा आणि हे आहे आपलं छोटंसं पेरूचं झाड आणि त्याच्या झाडाच्या उंचीच्या मानाने त्याला खूप सगळे पेरू आलेत आणि पिकलीतसुद्धा झाडालाच. पण आज पेरू न तोडता आपल्याला पानं तोडायची आहेत, कारण दातदुखीसाठी हे एक आयुर्वेदिक औषध आहे. कारण नेहमी बनवते जेव्हा आपल्याला सर्दी खोकला किंवा दात वगैरे ठणकतात त्यावेळेस मी दातांसाठी हे पानं तोडून घेते. कारण जेव्हा आपल्याला सर्दी वगैरे होते ना तेव्हा आपले तर दातसुद्धा ठणकत असतात आणि म्हणून मग मी घेत आहे हे पानं तोडून. आणि ती घेतली आहेत स्वच्छ धुवून आणि ह्यामध्ये टाकलं आहे 2 ग्लास पाणी. तर हे ॲल्युमिनियमचंच पातेलं घेतलं आहे, कारण स्टीलच्या पातेल्यामध्ये काळं पडतं ते पातेलं या पानांनी उकळले की, म्हणून मग ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून पानं स्वच्छ धुवून मी अशी उकळत ठेवणार आहे. त्याला त्याच्यामध्ये जाड मीठ टाकून मग ती पानं पाणी थंड करून त्याने अशा गुळण्या करून घ्यायच्या. आणि खरोखरच हा एक खूप चांगला प्रयोग आहे घरगुती, तरी मी नेहमी करते आणि तुम्हीसुद्धा करून बघा. आणि या पाण्याने गुळण्या केल्या की दात अगदी मस्त ठणकायचे राहून जातात. बघू शकता असं कमी जास्त गॅस करून भरपूर अशी उकळून घ्यायची ती पानं. आणि आज होती त्रिपुरारी पौर्णिमा, तर घेतले होते दिवे लावून आणि 2-3 चपात्याही करायच्या होत्या. त्याबरोबरच नैवेद्यासाठी बनवला होता थोडासा शिरा आणि हेच किचनमध्ये लावला होता आपला आग्नेय कोपऱ्यात छोटूसा दिवा. आणि व्हिडिओच्या नादात पोळीसुद्धा जळाली. बाय.